हा पाया पडा.
मला पण पाहिजे.
तुम्हालाच द्यायचं आहे, थांबा.
हा.
द्या बाबा कोण? द्या बाबा
देव बापा, हा देव बापा करतो आपण.
द्या बाबा द्या.
नमस्कार. बघा चालू आहे आता नवीन लागवड आहे ना. कुठे कसे चालू लागवड?
हा शेवग्याची.
पप्पाला दे.
हा ना
हा
चला आता लाव.
मला अजून लागलं पाहिजे.
हम्म
नाही दे, अजून दे.
नारळ का
ए तिला दे नारळ खाऊ दे घ्या.
देती
घेते तुकडा घे खा.
देते.
नाही.
थांब नाही.
अरे पाय देऊन येते जाऊ.
अगं अगरबत्ती
आ, देवा पाय.
अरे पाय कसा देऊ तुझ्या? हा काय रुपयाला पोरगा
दुसरी पाटी कुठे? बाया थांब नाही दुसरी ही बा तिथं लावू द्या का?
नाही नाही
तू कुठं लावलाय?
झालं का भीमाच आहेस तुझं?
आता जर घेतलं तर बी मोजायला सकाळ लावते या.
होय,
मोजलं रान ते मोजून माप घेऊन लावले, एक एक बी टोचत राहिली दिवसभर. आता म्हणलं हे बी किती राहिल्यात बघाव. आम्ही पंधराशे बी भिजू घातले, त्यातलं आता किती राहिले ते मोजायचं चालू आहे. मला काम नाही म्हणून बसून बसून काम करते नव्ह आज.
काम नाही, अंग अंग दुखायला लागले.
लय कंटाळा आलाय आज, लय कंटाळा.
हा
दिवसभर वाकून काम चालू आहे. त्याकडेच त्याकडे लावलंय, अजून पुढचं रान दिसत नाही. एवढं आहे हे खाली एवढं. आज लय म्हणजे लय सकाळ वाकून काम करते, त्यात आत्ता थोडं बसली नाही, चालूच आहे, हाताला हात नाही माझ्या. जेवली पण नाही, भुका तर लई जाम लागले ते आज. वाऱ्यात आहे नुसतं, वारं चालू असल्यावर कसं भुका लागते त्या कडाडून, तशा मला भुका लागले त्या. पण जागणं हालू पण वाटेना, घरी जावं कधी चालूच वाट नाही. म्हणलं जरा बसती तरी मी म्हणलं थोडंसं ब बी तर घरी तर गेल्यावर घरचं काम, शर्ड मसर त्यांच्या खालचं शान टाकायचं, शर्डाखालचं लोटायचं, त्यांना गवात टाकलं, येताना टाकून आले गवात, ही पाणी प ठेवून आली. आता जाऊन त्यांना बघायचं, लगी लगी जेवाय तर जाऊन बसतंय का म्हणून ती खा काम बघू का जीव, म्हणून म्हणलं जरा वेळ बसते इथंच आहे, इथं काय बसेल तेवढंच बसेल, घरी गेल्यावर बसणं होत नाही, डायरेक्ट कामच लागतंय घरी गेल्या.
म्हणून बसले आपली जरा वेळ आराम घेते इथं. भारी पण वाटतंय वारं ही, पण वाऱ्यानं भुका लय जाम लागले ते आज. शेवगा लाग लावला बघा आम्ही. अं, कमी खर्चात जास्त उत्पादन निघतं म्हणते ती शेवग्याच. आम्ही पहिल्यांदाच लावला या, तरी कमेंटमध्ये सांगा कसा कसा उत्पादन निघल का नाही हे सांगा जरा आम्हाला माहिती. अजून काय तुम्हाला काय माहिती असली तरी पण सांगा आम्हाला कमेंट करून. आपला रोजच तीच तीच पीक घेऊन म्हणलं मका मका मकाला बी माणूस लय लागतंय, पहिल्यासारखं राहिलं नाही आता मकाला. मकाला फवारण्या दोन तीन वेळा, ते औषध घालायचं, परत मग ती खुरपायला खुरपायला तर पाऊस लागला तर मग खुरपाय जमत नाही. असं लय मकाला लय अडचण, पहिल्यासारखं राहिलं नाही मका लावायचं आता. पहिलं कसं खुरपलं, पाणी दिलं, डायरेक्ट काढली, लावली, पिरली, डायरेक्ट काढायला. आता त्या औषधानंच मकाला घायला आलो. म्हणून म्हणलं शेवगा मका बी पिरली आम्ही, ॲडव्हान्टा मका पिरली या, एकदम ब्रँड मका आहे ती पिरली या. मग ती आता कशी आली उगवून, खालच्या रानात आहे तिकडं, ते आली उगवून. म्हणलं सगळी मका करण्यापेक्षा जरा वेगळं पीक घेऊन बघावं म्हणून इथं बागच लावायची होती, पण आधी म्हणलं शेवगा लावून बघूया कसा कसा शेवग्यातलं अनुभव घेतला पाहिजे शेवग्याचा बी, म्हणून शेवगा लावलाय. नाही शेवगा व्यवस्थित म्हणजे काय फायदा नाही पडला तर मग दुसरं पीक घ्यायचं पुढच्या वर्षी, पुढच्या वेळेस. भुंगी लावायची पण भुंगीला लय खर्च आहे, तेवढा काय आपचीच्यानं झेपणार नाही म्हणून शेवगा लावलाय. बघूया एवढं पीक घेऊन शेवग्याचं कसं कसं आहे, नाही पुढच्या वेळेस दुसरं घ्यायचं पीक. सगळ्यांच्या पेरण्या कोणाच्या चालू आहेत, कोणाच्या पेरलंय उगवून आलंय, सगळी माणसं जायची. हड हड कुत्रं वर येतंय, लॅटर हातरले लॅटरलाच येतंय कुत्रं, तीनदा येतंय आणि हे करतंय, लॅटर तोडतंय. त्याला अजून राखा तसलं हे लावायला लागतंय.
ते बाटलीत नाही ना कुकाच पाणी भरून ठेवायचं, कुत्रे येत नाही जवळ.
हा होय, ते लावायला ठेवायला लागतंय, कारण लय तर काल एक पाईप तोडली तिथली नवीनच नवीनच लॅटर हातरले त्या कुत्र्याने तोडायला चालू केलं. चला उठू तर वाट नाही, लय कंटाळा आलाय. पण काय कराय, घरी गेल्याशिवाय तर काय आपल्याला आज्यात उचलून कोण ठेवायचं आहे घरी नेऊन, जावंच लागतंय घरी पण. लय कंबर आणि लय दुखायला लागली आणि त्यात ही वार का बांधायचं नाही राहिलं आज. हे मोकळं रान असतं म्हणजे ही कठीण रान असतं म्हणजे काय नाही एवढं नसतं त्रास झाला. रोटरला ती माती झाली भुसभुशीत, पाय घुसते मातीत. त्यानं चालून चालून चालल्यानं ते पाय दुखायला लागले. रोटरल्यानं रानात चालून चालून. नारळ होतंय का संपला.
चला.
लागले ते नारळ.
चला.
घरी जाऊया. लय अंग दुखायला लागले. चला बरं, पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू. नमस्कार.